गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळचं असं वारा वातावरण झालंय आणि रात्री चक्क चक्री वादळ सुटल्यागतच सुटलं होतं. आम्ही रात्री <laughs> भिगवणला गेलतो पण पावसात गावलो. व्हिडिओ काय नाही काय नाही, लाईट नाही, त्याच्यामुळं हे झालं ना. आमच्या इकडं तर घरी अण्णा एकटाच होता. काय मम्मी म्हणला नुसतं वारं होतं, टिपाकलं तर काहीच नाही, पण हो का झाडं तर कशी गळ झालेत नुसती. सारा दारात पाहिला आणि ती. सगळ्यांना गुड मॉर्निंग, न शुभ सकाळ, नमस्कार. चला म्हणलं सकाळ सकाळच व्हिडिओला सुरुवात करावं. आज आहे आमच्या भावकीतलं लग्न, त्याच्यामुळं आम्ही जायचोय लग्नाला. आम्ही दोघं साडेबाराचं लग्न आहे, त्याच्यामुळं गडबड चालली कामावर राहायची आणि मी एकटीच आहे, त्याच्यामुळं गुरांचं आवरून आले. आता धार काढायची राहिली, पण त्यांना टाकले खायला. रात्रीला आम्हाला नऊ वाजल्या, त्यामुळं रात्री वाज थोडी उशिरा धार काढलेली, नऊ नाही साडेनऊ वाजल्या होत्या. दहा वाजता रात्री धार काढली म्या, त्याच्यामुळे म्हटलं आता थोडी उशिरा धार काढावं. कपडेही धुवून खाया टाकून आली त्यांच्यासाठी त्यांना. चाललंय माझं असं काम मस्तपैकी. आणि सांडगे असे घरातच सुकाय टाकले होते रात्री. थोडंसं पीठ पातळ झालं की सांडगे असे थोडेसे खालून पांढरे पांढरे होतात. सांडगं करायचं म्हणलं एकदम घट्ट पीठ मळून करावं लागते, नाहीतर तुम्ही दिल्यावर सांडगं काय काय म्हणते की असं का झालंय, तर ते थोडंसं पीठ पातळ झाल्यामुळं हे असं थोडं थोडं हे झालंय खालनं का. सुकायला टाकले, सुकले नाहीत ना अजून, हे थोडं सुकले तर. चला म्हणलं पटापटा काम आवरून घ्यावं. कपडे धुवायच्या, ती आंघोळ ही झाली आता सगळ्यांची. अण्णाच तेवढा राहिला, अण्णा काय उठणार नाही आता. त्याला जावा म्हणणं अण्णा उठ, धार काढायला, धार काढली दूध घाल, तेव्हा त्योही करणार आहे. भांडी मळल्यात, सगळा फुफुटं झालाय त्याच्यावरती, पण तरी भांडी एकदा पुसायला लागते आणि घासायला लागते सगळी. तुम्ही म्हणता सकाळ सकाळ काय दाखवत बसलाय, तर इकडच्या घरात कपडे न्यायला आले दोन जाय, ते असंच हे झाले. चला स्वयंपाक करायचा आहे अजून महत्वाचं म्हणजे मला स्वयंपाक करून हे करायचे, आवरायचे. फुलं लगेच थोडी कुठं टिपका आलं होतं का नव्हतं काय माहिती, पण झाडं तर मात्र टवकारली, वाकडी तिकडी का होईना वाऱ्याने झाली, पण झाडं मात्र हे केले. दाद्या उठ, कुणाचा तरी फोन येतोय सकाळ सकाळ. <laughs> कुणाला लसणाची ऑर्डर, कुणाला सांडग्याची ऑर्डर, असं कुणाला काय कुणाला काय, कुणाला लोणचं, कुणाला काय असं पाहिजे असतं. त्याच्यामुळं सकाळ सकाळ कुणी परत ना आठच्या नंतर सकाळ सकाळ जे कुणी कामाला जातात ते लवकरच करतात. त्यांना खायला टाकले आधी, गुरांना अजून धार काढायची.
म्हणलं कपडे धुवून होत्या. वार पाऊस उडको कुटकुड तर टिपकायत होता, पण असलं वार
हे तर नाही आलं पाऊस.
सर्वांना मित्रांनो, काय
हे तुमचं बंद करा किती. हो कांदा कांद्याने फार तलपच घालवली. लगेच कांदा तिकडे.
आज लय मटण खाय जागरण लय आज कोणी
मग असू द्या, जागरण काय आता आहे का? संध्याकाळी आहे. तुम्ही जा कुठं जायचंय तिथं.
नाही बाबा, मी जेवणार नाही. पोटात जागा संध्याकाळचं खायला ठेव
काय तुमच्या डोक्यावर परिणाम झालाय का? जागरण कधी नऊ वाजता.
कुणाचं आहे?
लय ते
कुणाचं आहे पण
एकच आहे, लय कोणाचे
एक कुणाचं
चौगलकीत
जागरणात किती का असं पप्पा?
चौगुलगीत कुणाचं
पप्पा
ते ह्यांचं तुमच्या चुलत भावाचं.
पप्पा
अजून आहे ती मला लय आमंत्रण आले.
पप्पा जागरणात फक्त चार बोटकन एक भाकरी भेटते आणि भाकरीन बाहेर रसाच भेटतो जास्त.
अरे नुसती बोटक बोटकत खायची, आठ जाग्यावर जायचं.
काय
आठ बत्तीस म्हणजे जवळजवळ किलोभर झालं मटण.
काय बिनलाजेचा धंदा आहे. मटणावारी तुम्ही राहता का नुसतं मटणावारी? हं?
आठ जागरण इतकी कोणाची जागरण नाही ते
एक जणांनी कमेंट केली, कोंबड्या एकाय लावल्या आणि रोज मटण मागतोय. आता कुठनं द्यायची अंडी तरी कसं होता?
कोण मटण मागतोय?
तुम्ही वाघाला घासपूस, वाघाला घासपूस, वाघाला घासपूस.
कवा मागितलं तुला? मी
चला इकडं.
वाघाला तो का तिने बटाटा केले आज बटाट
पप्पा खरं आपल्याला रात्री आणायचं, पण तुम्ही तिकडे गेला आज रात इकडं जागरण जाताना मग कधी आणायचं?
काय म्हणलं?
संध्याकाळ तू इथं चौगलकीत जा.
नाही राहून जा.
अरे संध्या अन्य खायचं इकडे तिकडे, दिवस खराब आहे, मटण खायचं. बरं जाऊ कुठतरी, थांब जरा.
ऐकलं का पप्पाच कौतिक? इकडे तोंड करून बसा, इकडे मी चूल पेटावती या.
कुठं असं करू होय?
हा
बर, तुझ्या मनाने तिच्या मनाने, माझं कुठं काय.
तुम्ही एवढं माझ्या मनाने वागता का हो?
अरे ती बघत्यात लागा तुझ्याच मनाने सगळं.
माझ्या मनाने वागलं असतं तुम्ही आता पण दोन बंगले बांधलं असतं.
काय बोलतो
दोन, एक पण नसता बांधून राहिला.
बर,
पप्पा मम्मीचं म्हणणं म्हणजे काय माहिती का, एक मोठं घर झालं, एक मोठी गाडी झाली आणि सगळं झालं, सगळी अ, द- मम्मीला चार पाच दागिनं आलं आणि काय पाहिजे त्या, बास झाली माझी जिंदगी सफल.
मग मी असं घालून येईल माहिती का मग? असं घालून
पप्पाचं म्हणणं काय?
माझं कुठं काय. माझं म्हणणं आहे जिंदगी निवांत जागा, सुखी जागा. लयच पैसा असल्यावर लय सुखी असतो माणूस, असा काय भाग नसतो.
बघा बरं, पत्र्याच्या घरात आहे तर किती भारी वाटतंय.
आणि हो का, असं बोललं की मग पटांगणच होत या.
अरे लय पैसे असतं, बिझनेस असता मोठा, तर तुझ्या पैसे कुठला ग मी इथं आता बसायला ह्या वेळेला?
पप्पा आता कुठतरी बसून मीटिंग करत असतं,
हो हो,
हा
दहाव्या पंधराव्या मजल्या बसून.
काय स्वप्न बघतात बापल्या वा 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 वा. आणि याला नाही अभ्यासाची काळजी. आणि आता माझ्या तोंडाला येत आहे सकाळ सकाळ.
अगं कुठल्या तरी मीटिंग मध्ये असतो,
पण कुठल्या मीटिंग मध्ये
होय, तुमची न मम्मीची पंधरा दिवसात पंधरा वीस दिवसात न गाठ.
गाठच नाही.
आज नसतं आलं तरी चाललं असतं, मी म्हणली असती.
म्हणजे तुला पैसे काय करायचंय सांग.
होय, काय करायचंय मग त्या पैशाचं?
माझी मी काही करेन.
अरे नवराच जवळ नाही, काय ते पैशाला पेटवायचंय होय.
हो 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 की
हा अरे खाऊन पिऊन सुखी, कुणी आजारी नाही, काय नाही. होय अन्या म्हणजे शी
नाही नाही, पण पैसे असल्यावर पण थोडं भारी वाटतं.
भारी वाटतं का? मग आता नाही तो आता आहेत की मापात आपल्याला जगाय पुरते येतेच की, का नाही?
हम्म.
तुम्हालाच माहिती.
अरे हाय की लगा बाकीच्यांना आहे ना खाया मागे दोन टायमाला. आफ्रिकेत जाऊन बघ खायची वांदी ती.
नाही, तुम्हीच एकदा जाऊन या आफ्रिकेत, आम्हाला नाही जायचं. वयांना पप्पालाच लावू एकदा आपण.
हाय कुठल्या तरी देशात मी ती व्हिडिओ बघितला होता.
व्हिडिओ बघून तुझ्या डोक्यावर परिणाम होईल.
आता पाकिस्तानचं काय हालत चालली आहे, लय वाईट चाललंय आता.
काही घेणं देणं आहे का तुम्हाला?
काही नाही देणं देणं का म्हणजे लय बेकारी चालली आहे, लय महागाई झाली आहे, लय अवघड आहे. युद्ध होईल का काही माहित नाही.
दुसरंच
अव मेलं म्हणजे गेलं. ऐका मी काय जिंदगी ही, आपण काय संग नेणार आहे तुम्ही सांगा. उद्या रेशमा आधी जाईल का मी आधी जाईल, काय सांगते ते?
त्याचीच वाट बघत बसा तुम्ही, कोण जात आहे ते.
तसं नाही सांगतोय का तुला.
हो
कोण कधी ही रस्त्यावर फिरतात माणसं, कोण कधी धडकीन मग रोज कितीतरी जलमते ती, कितीतरी रोज मरते ती.
हो, काहीतरी चांगलं बोला की,
चांगलं आणि वाईट काय दाव,
दुसरं काही बोलत बसायचं
खरं ते खरं. मी ठरवलं ना, मी चार महिन्यात करोडपती होईन. किती?
तुम्ही ना.
चारच महिन्यात, चारच महिन्यात
हो की मग पप्पा.
होय अण्णा, हो म्हणा, होय का नाही?
हा
मोजून पार जे नाही तीच.
बर, तुम्हाला चार महिने मोकळं सोडलं आजपासून.
अगं मला कायमच मोकळं सोडलंय तुम्ही. पण मी काय म्हणतो, चार महिन्यांनी आत्ताची जिंदगी आता ही टिपायचं चाललंय.
पप्पा, पण हो का आपलं जेव्हा ते दुकान चालू होतं का आणि गार्डन चालू होतं का, रोज तुम्ही माझ्या हातात पैशाचा बंडल मोजाय द्यायचा.
हा द्यायचं का?
तर त्या गणपतीच्या मूर्तीच्या खाली रोज वीस आणि तीस हजार असायचंच.
हा पन्नास पन्नास हजार, पण मी घरीच नसायचो.
आणि रोज मी मोजायचो. रोज माझ्या हातात पाचशेची नोट यायची आणि ती मी ठेवायचो.
हा
कोण आले बाहेर?
बघा बरं असायचं का नाही रोज पैसा, रोज पन्नास साठ हजार. कोरोना आला आणि अशी उदारी राहिली आणि उदारी ती दोन वर्षात विसरून गेली सगळी.
एक ब्लोअर असाय,
काय सांगायचं, लय ओलाच झाला, काय सांगायचं जाऊन दे.
ती ब्लोअर दर दररोजच विकायचा एक. आणि
एक मशीन विकली की पन्नास हजार यायचे.
पण तुम्हाला घर सांगू का, ज्यांनी ज्यांनी ब्लोअर नेल्यात ना ते व्हिडिओ व्हिडिओ बघितलं त्यांना कळलं की राव बाबा आपल्याकडे पण काय राहिलंय का काय रवी शिंद्याचं बघावं.
नाही मी ते सोडून दिला इशे नाही करणार मागे.
होय. आणि आज अजून आहे आमचं ब्लोअर दिलेलं एका एकाच्या दारात अजून दिसतात. होय, जिकडं आम्ही एकदा ह्याला गेलो तेव्हा तिथं होतं की सरा काय तुम्ही बरं पलीकडं.
असत ना
चला असू दे, गुड मॉर्निंग सगळ्यांना, बाय. आता करते पाठदिशीने स्वयंपाक, कारण का लग्नाला जायचंय आम्हाला.
नाही रेशमाला नाही नेणार, नाही जाणं होणार. ही गाडीच येऊ शकत नाही आपली
गाडी म्हणजे का
जाऊन. अगदी ती ऐंशी किलोमीटर आहे पंधरा इथनं.
मला लागला नाही शिकवायला. बारामती तेरा किलोमीटर तिथनं पंधरा काय पुण्यात जायचंय होय आपल्याला.
सव्वीस आहे पंधरा. ही बारामती म्हणजे हिथून पंधरा किती गुगलला टाका आहे
हम्म.
राहू द्या, आपण महाबळेश्वरला जाऊन आलतो.
मॅपवर. अरे ते मुक्कामी ठे तो ठेप्याचा विषय होता रेशमा.
तुम्ही इथं लागला होय शिकवाय, उठा तुम्ही का बसा जा.
चार्जिंगची गाडी दीडशे होते, पन्नास किलोमीटरचं गणितातच ना
असू दे, मी नाना जाईन, तुम्ही जा तुझं कुठं काम असलं तर.
एकेचाळीस किलोमीटर, एकेचाळीस त्र्याऐंशी ब्याऐंशी म्हणजे चार्जिंग
काय.
पोत हाकलून दे की मला माग सारा किती.
लागन त्र्याऐंशी टक्के चार्जिंगमध्ये येत ना तुम्ही, त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी टक्के.
अरे ह्याच काय ऐकतो अण्णा, हिथं आहे लग्न बारामतीत.
वजन आहे म्हणल्यावर पंच्याऐंशी पर्यंत धरा.
कसलं वजन
आणि मी इंस्टाला आहे मित्रांनो.
दोघांचं वजन आहे म्हणल्यावर पुढे
काय बोलतोय तू पण अण्णा त्या पप्पाच्या नादाने.
बरं असू दे, मी युट्यूबवर नाही, थोडं गायब आहे सात आठ दिवस, इंस्टाला आहे मी.
हो इंस्टाला बघा.
जेवढं जास्त वजन असतं ना तेवढं कमी ॲव्हरेज देते गाडी.
येडाय का काय तू?
आणि मग पाचशे मीटर गेलं ना तिघं जण बसून तर एक टक्के चार्जिंग उतारते.
इथं बारामतीत लग्नाला जायचं. पप्पा माहित नाही आपला लेख्या केला नाही नुसता. बाय सगळ्यांना.